आज आपण बनवणार आहे कोळंबीचा भात. आता ही कोळंबी चांगली आपल्याला साफ करून घ्यायची आहे पहिले. बघा आता ही साफ झाली, आता ही स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची. त्यानंतर आपल्याला मसाला काढला आता हा सर्व. आता खोबरं पहिलं आपल्याला कापून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर कांदा, कांदा जास्त बारीक नाही करायचा, जाडसरच कापायचा, कारण ते आपल्याला भाजायचं आहे ना. आता लसूण सोलून घेऊ. आणि निसायचं नाही, कारण हा गावचा लसूण आहे, त्यामुळे याला निसायची गरज नाही. आता थोडासा अद्रक.
फिटे अंधाराचे जाळे, झाले मोकळे आकाश.
मग आता एक खोबरं कापले आपण, कांदा, नंतर गरम मसाला, धने, अद्रक आणि लसूण, कोथिंबीर आणि पुदिना, हे चार कांदे आणि दोन टॅमॅटो. आता हे कापून घेऊया.
दरी खोऱ्यातून वाहे हो एक प्रकाश प्रकाश, फिटे अंधाराचे जाळे, झाले मोकळे आकाश. रान जागे झाले सारे हो, पाय वाटा जाग्या झाल्या.
आता हा कांदा व्यवस्थित आपल्याला कुस्करून घ्यायचा आहे, म्हणजे पटकन तळून होईल.
सूर्य जन्मता डोंगरी, संगे जाहल्या सावल्या हो, एक अनोखे लावण्य हो, आले भरास भरास, फिटे अंधाराचे जाळे.
बघा आता आपण मसाला भाजून घेणार आहे. आता हे खोबरं, हे धने, गरम मसाला एकत्र भाजायचा.
आता लसूण आणि अद्रक, त्यानंतर आता कांदा, कांदा चांगला लालसर होईसर भाजायचा. आता पहिलं फक्त खोबरं आणि धने वाटून घ्यायचे. ते कान म्हणजे पटकन खोबरं बारीक होतं. आता आपल्याला कांदा वगैरे सर्व उरलेलं सर्व त्याच्यामध्ये टाकायचं. आता तेल जरा जास्तच टाकायचं आणि कांदा हा चांगला लाल होईपर्यंत तळायचा त्या कांद्याला. लवंग, मिरी आणि दालचिनी, तर टॅमॅटो, हा घरी कुटलेला मसाला, हा कलरचा मसाला, हळद. आता हे सोललेली कोळंबी त्याच्यामध्ये टाकायची आणि चांगलं व्यवस्थित परतून घ्यायचं. त्याच्यामध्ये आपण वाटलेला मसाला टाकूया. त्याच्यानंतर पाणी, कोथिंबीर कापून टाकायची. आता हे तांदूळ चांगले स्वच्छ धुवून घ्यायचे दोन तीन पाण्याने. आता याच्यामध्ये हे टाकूया. आता फक्त आपल्याला तीन शिट्ट्या होऊन द्यायच्या, जास्त नाही. बघा आपला भात तयार झाला.